तुम्हाला जर आयुष्यात अतिशय सुखी वाटत असेल तर त्याचं कारण तुमच्या आयुष्यात सर्व काही अगदी ठीकठाक चाललं आहे हे नसून मौल्यवान वाटणारं नातं अतिशय आनंदात आणि सुरळीत चाललं आहे हे असेल. जर तुम्हाला फार दुःखी वाटत असेल तर त्याचं कारण आयुष्यात सगळं चुकीचं घडत आहे हे नसून तुम्हाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या कोणत्या तरी नात्यात बिघाड झाला आहे हे असेल. नाती बियांप्रमाणे असतात. त्यांचं पालनपोषण आणि संगोपन करावं लागतं. अपेक्षा तणाप्रमाणे असतात. शेतात जे तण वाढतं त्याप्रमाणे असतात. त्या आपोआप वाढत जातात. जेव्हा एखाद्या नात्याच्या उभारणीत पुरेशी गुंतवणूक केलेली असते तेव्हा त्या अपेक्षा व्यवस्थित भागत असतात. पण त्या नात्याकडे दुर्लक्ष झालं तर अपेक्षा वादळाप्रमाणे नात्याची पाळमुळं हादरवू लागतात. साकळून गेलेल्या नात्यांमध्ये अपेक्षा वाढत राहिल्या तर समस्या निर्माण होते. उदाहरणार्थ आपण बँकेमधल्या बचत खात्याचा दृष्टांत पाहू. खात्यात आपण भरणा करत असतो म्हणून आपल्याला रक्कम काढून घेता येते, पण आपला संचय जेवढा झालेला असेल तेवढीच काढणी करता येते. त्याचप्रमाणे नात्यामध्ये आपण ज्या प्रमाणात भरणा केला असेल तितक्याच प्रमाणात काढणी करता येते. नात्यामध्ये जर भरपूर भावनिक संचय झालेला असेल तर चुका सहन केल्या जातात आणि त्यांना क्षमाही केली जाते. संप्रेषण जरी तोडकं मोडकं असलं तरी आशय समजून घेतला जातो आणि तुमच्या कृतीत जरी काही कमी पडत असलं तरी तुमच्या उद्देशाची कदर केली जाते. एकंदरीत नातं चांगलं राहतं कारण तुम्ही चांगले आहात असा समज असतो आणि तुम्ही चांगले आहात असं समजलं जातं कारण त्या नात्यामध्ये भावनिक संचयाची पातळी पुरेशी राखण्यासाठी तुम्ही भरपूर भरणा केलेला असतो. पण काही नाती गृहीत धरली जातात, ती अबाधित राहतील असा वृथा विश्वास बाळगला जातो आणि त्या नात्याचं नीट लालनपालन केलं जात नाही. म्हणजे आपल्याला कधी कधी असं वाटतं ना की आपली प्रेयसी आपल्याला कधी सोडून जात नाही, तर आपण काही नाते गृहीत धरलेली असतात, त्यामध्ये अपेक्षा वाढत राहतात, पण नातं टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक ती गुंतवणूक मात्र सातत्याने केली जात नाही. भावनिक संचयावरचा ताण वाढलेला असतो, काढणी जास्त झालेली असते. अशा परिस्थितीत तुम्ही उच्चारलेल्या प्रत्येक शब्दासाठी तुम्हाला गुन्हेगार ठरवलं जातं. तुमच्या प्रत्येक चालीचा न्यायनिवाडा केला जातो. शाब्दिक चकमक आणि आदळआपट या नित्याच्या गोष्टी बनून जातात.
तुमच्या कृतीची कदर केली जात नाही की तुमच्या हेतूचा आदर केला जात नाही. असं नातं चालू ठेवणं सुरुंगाच्या खाणीतून चालल्यासारखं असतं. केव्हाही स्फोट होऊ शकतो, अनेकदा स्फोट होऊ शकतो. तर या समस्येचं उत्तर सोपं आहे. भरणा, अधिक भरणा आणि अनेकदा अधिकाधिक भरणा. कोणतंही कार्यरत नातं काढणीपासून मुक्त असू शकत नाही, पण आपण नेहमी पुरेसा भरणा करू शकतो. ज्या गोष्टींमध्ये आपण वेळेची गुंतवणूक करतो ती वाढते. नात्यांचं संगोपन दर्जेदार वेळाची गुंतवणूक करून करता येतं. ऐकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी वेळ काढा. जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा संवाद साधून सामंजस्य वाढवा. तुमचं प्रेम त्याचा आविष्कार आणि प्रात्यक्षिक करून दिसेल असं करा. देण्याची संधी साधा, पण घेण्याचीही दानत दाखवा. देणाऱ्याबद्दलचा आदर दाखवण्याचा एक मार्ग घेणं हा असतो आणि तो एक मोठा भरणाही असतो. एक एक भरणा करत राहून मोठं नातं उभारा आणि आयुष्यात आनंदाची कमाई करा. पुराणांमधून उदाहरणं दिसतात की देवतांनाही नात्यांबद्दलचे प्रश्न पडत होते. आपल्याला त्यांची बरोबरी करण्याची इथेच संधी मिळते.